क्लब लेआउटमधील दर्डा एजन्सी फोडली, 3.50 लाखांचे तेलाचे डबे लांबविले. बुलढाणा शहरातील क्लब लेआउटमधील दर्डा एजन्सी फोडून 3.50 लाख रुपयांचे 225 तेलाचे डबे चोरट्यांनी लंपास केल्याची घटना आज 27 मे रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. जिजामाता प्रेक्षागार जवळ गॅरेज लाईनमधील क्लब लेआउट येथील दर्डा एजन्सीच्या शटरचे कुलूप तोडून अज्ञात चोरटे आत शिरले आणि अवघ्या 17 मिनिटाच्या आत चोरट्यांनी एजन्सीमधील तेलाचे डबे आणि कॅन असा एकूण 3.50 लाखांचा मुद्देमाल एका विना नंबरच्या बोलेरो पिकअप वाहनातून लंपास केला आहे. काल सोमवार असल्याने एजन्सी दुपारी 1 वाजेपर्यंत सुरू असते, परंतु तेलाचा माल येत असल्याने रात्री 7 वाजेपर्यंत एजन्सी सुरू होती. त्यानंतर एजन्सी बंद करण्यात आली. दरम्यान रात्री चोरट्यांनी मुद्देमालावर हात साफ केला आहे. आज सकाळी माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून पुढील तपास पोलीस करीत आहे.